नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे खबर lite YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण गावठाण विस्तार योजना या महत्त्वाच्या विषयावर चर्चा करणार आहोत. ही योजना गावठाण लगतच्या जमिनींना कायदेशीर मान्यता देण्यासाठी राज्य सरकारने सुरू केली आहे. या योजनेमुळे अनेक ग्रामस्थांना त्यांच्या जमिनीचा कायदेशीर वापर करता येणार आहे. चला तर या योजनेची सविस्तर माहिती घेऊयात. पण तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला Subscribe करून घ्या. मित्रांनो, गावठाण म्हणजे गावातील मुख्य वस्तीचा भाग, जिथे लोकांची घरं, रस्ते, मंदिरे, शाळा इत्यादी असतात. गावठाणालगतची जमीन ही अनेकदा शेतजमीन म्हणून नोंदवलेली असते, परंतु लोकसंख्या वाढीमुळे या जमिनींवर घरं बांधली जातात. मात्र या जमिनींचा कायदेशीर वापर करण्यासाठी गावठाण विस्तार योजना उपयुक्त ठरते. राज्य सरकारने गावठाण विस्तार योजना सुरू केली आहे, ज्या अंतर्गत गावठाणालगतच्या जमिनींना गावठाणाचा दर्जा देऊन त्यांचा कायदेशीर वापर हा करता येतो. या योजनेमुळे नागरिकांना त्यांच्या जमिनीवर घरं, दुकानं इत्यादी बांधकामे करण्यास कायदेशीर मान्यताही मिळत असते. या योजनेचा लाभ घेण्यासाठी काही अटी व शर्ती आहेत, जसे की जमीन ही गावठाणालगत असावी, स्थानिक प्रशासनाची मंजुरी आवश्यक आहे, नियमित दस्तावेज सादर करणे देखील आवश्यक आहे. गावठाण विस्तार योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्ज जर करायचा असेल तर तुम्ही स्थानिक तहसील कार्यालयात किंवा ऑनलाईन पोर्टलवर अर्ज सादर करू शकता. त्यासाठी तुम्हाला सातबारा उतारा, जमीन नकाशा, मालकीचे पुरावे इत्यादी दस्तऐवज सादर करावे लागणार आहेत. स्थानिक प्रशासन जमिनीचे सर्वेक्षण करून अहवाल तयार करतील. सर्व कागदपत्रांची पूर्तता झाल्यानंतर प्रशासनाकडून मंजुरी ही दिली जात असते. फेब्रुवारी दोन हजार चोवीस मध्ये राज्य सरकारने नवीन शासन निर्णय हा जारी केला आहे, ज्या अंतर्गत गावठाण विस्तारासाठी स्वतंत्र लेखाशीर्ष तयार करण्यात आले आहे. या निर्णयामुळे गावठाण विस्तारासाठी निधीची तरतूद ही करण्यात आलेली आहे, ज्यामुळे या योजनेच्या अंमलबजावणीत गती येणार आहे. मित्रांनो, या योजनेचे फायदे काय आहेत ते बघूया. जमिनीला कायदेशीर मान्यता मिळते, बांधकामासाठी आवश्यक परवाने मिळतात, जमिनीचा बाजारभाव हा वाढत असतो, बँक कर्जासाठी पात्रता मिळते आणि स्थानिक विकासाला चालना मिळते. गावठाण विस्तार योजना ही ग्रामीण भागातील नागरिकांसाठी एक सुवर्ण संधी आहे. या योजनेचा लाभ घेऊन आपल्या जमिनीला कायदेशीर मान्यता द्या आणि विकासाच्या दिशेने पाऊल टाका. अधिक माहितीसाठी आपल्या स्थानिक प्रशासनाशी संपर्क नक्की साधा. जर तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि आपल्या YouTube चॅनलला Subscribe करून घ्या. तुमच्या प्रतिक्रिया आणि काही प्रश्न जर असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा. भेटूयात नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.